शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
प्रभाग क्रमांक सव्वीस मधील कॉलनी रोडचे काम निकृष्ट दर्जाचे केल्याबाबत राज्य शासनाच्या निधीतून प्रभाग क्रमांक सव्वीस मधील चंदुलाल शहानगर, स्वामी समर्थ केंद्र परिसर, मोगलनगर, सुरेश बापू प्लाझा अपार्टमेंटची मागील बाजू, जनकनगरी येथील कॉलनीमध्ये केलेले रस्ते काँक्रिटीकरणाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे. कामाच्या वेळी वापरलेले निकृष्ट दर्जाचे सिमेंट, योग्य ते खडीकरण न करणे, आर एम सी न टाकणे, मटेरियल रस्त्यावरच कालवून सिमेंट मिक्स करून टाकणे, ज्यामुळे पावसाळ्यात काँक्रीट राहणार नाही. काम करतेवेळी ड्रेनेज व पावसाळी गटार बुजवून टाकण्यात आली आहे. सदरील काम अटीशर्तीनुसार केले नसून सदरील कामाची चौकशी होऊन नवीन व चांगल्या दर्जाचे काम करण्यात यावे. गुणवत्ता क्वालिटी विभागाकडून कामाचा दर्जा तपासून पाहावा. तसे न केल्यास प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नागरिकांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे. कृपया आमच्या मागणीची त्वरित दखल घेऊन नवीन काम होईपर्यंत ठेकेदाराचे बिल देऊ नये व चांगल्या प्रकारचा नवीन दर्जेदार कॉलनी रोड नागरिकांना देण्यात यावा, अशी मागणी यावेळी स्थानिक रहिवाशांकडून करण्यात आली आहे. चांगलं काम व्हावं अशी मागणी शिवसेना उपमहानगर प्रमुख सुधाकर जाधव यांनी केली आहे.
दहा वाजता मोगलनगर या परिसरामध्ये इथले या रस्त्याचं काम चालू करणार होते. ऑलरेडी काम खोद खोदकाम न करता या ठिकाणी साधी माती पडलेली आहे. असं काम करत असताना इथल्या नागरिकांनी मला फोन करून बोलवलं. मी पण प्रत्यक्ष पाहणी केली तर या ठिकाणी पूर्ण म्हणजे मातीवरती डायरेक्ट कॉन्क्रीट टाकणे आणि निकृष्ट दर्जाचं काम करणे हे कितपत योग्य आहे, अशा प्रकारे मी त्या कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणी बोललो. तर त्यांना हे सांगितलं असता तो त्या लोकांना चला जाऊ निघून आपण, या टाकून त्याच्यात काही करायचं नाही. अरे म्हटलं तू काम घेतलेलं आहे, काही करायचं नाही म्हणजे काय? अशा प्रकारचे एकशे एक प्रश्न विचारले, तो राजकीय दबावपोटी उत्तरं द्यायला लागला, त्या लोकांशी अरुगंडपणे बोलत होता. आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणचा जो काही रस्ता आहे, यापूर्वीसुद्धा पाठीमागे स्वामी समर्थ केंद्र परिसर असेल, सुरेश बापू प्लाझा असेल, त्याचबरोबर तिकडे जनकनगरी परिसर असेल, मित्रांनो एक इंचसुद्धा त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केले नाही. राज्य शासनाच्या निधीमधून या ठिकाणी आलेला जो काही निधी आहे त्यातून निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून मग हा एक शिवसैनिक माझ्यामधला जागा झाला आणि आमच्या शिंदे साहेबांनी दिले दिलेला निधी त्याचा वियोग होत आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून मी सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरला बोललो असता सदरील कॉन्ट्रॅक्टर आम्हाला राजकीय दबावापोटी वेगवेगळ्या मोठ्या फडणवीस साहेबांचं सुद्धा नाव घेतलं आणि त्या लोकांना सांगत होता का फडणवीस साहेबांचा मी माणूस आहे. म्हटलं तू कोणाचाही असेल बाबा, परंतु निकृष्ट दर्जाचं काम नको करू, इथं खडीकरण कर, त्या पी सी सी कर आणि प्रॉपर या ठिकाणी मग आर सी एम मटेरियल टाक. परंतु असं न करता या ठिकाणी फक्त माल कालवायचा आणि टाकायचा अशा प्रकारचं काम या ठिकाणी चालू होतं. यापूर्वीसुद्धा आठ दहा दिवसापूर्वी मनपा आयुक्त असेल, विभागीय आयुक्त असेल, डी पी डी सीचे सह आयुक्त असतील आणि बांधकाम विभागाच्या अनुरुती शर्मा मॅडम अधीक्षक अभियंता यांना सुद्धा प्रत्यक्ष भेटून या सगळ्या प्रकारची माहिती दिली आहे. परंतु या ठिकाणी राज्य शासनाचे खऱ्या अर्थाने हे जे काही अधिकारी आहे, या ठिकाणी गोडसे नावाचा या ठिकाणी इंजिनियर आहे, तो सुद्धा याच्यावर कुठल्या प्रकारचा अंकुश न ठेवता त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही पण काम निकृष्ट असेल बंद करून टाकू, परंतु चांगलं काम देण्याची त्यांची हमी आहे अशी न देता फक्त कॉन्ट्रॅक्टरला आणि ठेकेदारांनाच पाठीशी घालायचं काम या ठिकाणी या प्रभागामध्ये चालू आहे. तेच या ठिकाणी हनुमान मंदिरपासून तर इकडं शिवशक्तीच्या कोपऱ्यापर्यंत जो रस्ता झाला, अर्धच त्या ठिकाणी पेवर ब्लॉक केलं, बाकीचं तसंच आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचं काम राज्य शासनाचं या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं चालू आहे आणि राज्य सरकारचा एक रुपयासुद्धा आम्ही वाया जाऊ देणार नाही. त्या ठिकाणी आम्ही या नागरिकांच्या वतीनं आम्ही चांगलं काम, चांगलं क्वालिटीचं काम, जनतेच्या टॅक्समधून मिळालेला पैसा हा वाया जाऊ देणार नाही. आम्हाला जरी काही धोका निर्माण झाला या ठेकेदारांपासून तर बेहतर, परंतु चांगलं काम केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि यांच्याकडून चांगलं काम करूनच घेऊ. तेव्हा या प्रशासनाला आम्ही यानंतर या ठिकाणचे नगररचना मंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना सुद्धा सांगणार आहोत का साहेब, ज्या लोकांना आपण निधी देतात हे लोक निधीचा विनियोग करतात, चांगल्या प्रकारचं काम करत नाही, यांना अशा लोकांना निधी देऊ नका, अशी सुद्धा मी शिवसेनेच्या वतीनं उपमहानगर प्रमुख म्हणून मागणी करणार.
Team news today Nashik.